नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
तो त्यावेळेस आता मी काँग्रेसच्या वतीने, काँग्रेस माझ्या रक्तात आहे आणि काँग्रेसची लोकांना गरज आहे आणि मी ऑलरेडी माझा प्रचार सुरू केला आहे.
गेल्या वेळेस पुलवामासारखी घटना घडली होती आणि त्याचा इश्यू झाला होता, तर असं अजून पुढं काय करतील का? एजेंडा नाही म्हणता तुम्ही, तर एजेंडा नाही.
जेव्हा त्यांच्या सर्वेमध्ये असं रिफ्लेक्ट होईल की कदाचित त्यांना सीट्स कमी मिळणार आहेत आणि मागच्या वेळेस त्यांचीच लोकं रेकॉर्डवर गेलेली की कदाचित हे त्याच्या मागे काय हेतू होता, तर मी एवढं सांगू शकते की जर सर्वे त्यांच्या बाजूने होताना त्यांना दिसले नाही आणि इलेक्ट्रॉल बॉन्ड्स आणि आता ते उघड पडतायत, तर सावध राहूया आपण सगळे, आपण सतर्क राहूया. कदाचित तुम्हाला देशाच्या लोकांना इमोशनल करण्यासाठी काही ना काहीतरी काम करण्याची शक्यता आहे, हे आपण नाकारू शकत नाही, कारण का ते सत्तेसाठी हपापले.
जय श्रीरामचा नारा देऊन म्हणजे एक नवीन जातीय रंग देऊन निवडणुकीचा इश्यू केला जातो.
धर्मासोबत कर्म पण महत्त्वाचं आहे.